नमस्कार, मी वैशाली. आज मी तुम्हाला नाचणीची खिचडी करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी ही नाचणी घेतलेली आहे बघा, स्वच्छ अशी दोन तीन पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि पंधरा वीस मिनिट हिला भिजवून घेतलेली आहे. मिरची घेतलेली आहे, फरसबी घेतलेली आहे, सिमला मिरची, टॅमॅटो, कांदा आणि बटाटा घेतलेला आहे. चला तर सर्वप्रथम बघा गॅसवर कढई ठेवलेली आहे, तेल टाकलेलं आहे बघा. आता जिरं टाकते. जिरं बघा चांगलं तडतडलं आहे. आता कढीपत्ता टाकते. कढीपत्ता टाकल्यावर मिरच्या टाकते. ह्या तिखट मिरच्या नाही आहेत. मिरची फ्राय झाल्यावर कांदा टाकते. कांदा चांगला तेलामध्ये तळून घ्यायचा. कांदा बघा छान फ्राय झालेला आहे. आता टॅमॅटो टाकते. टॅमॅटो टाकल्यावर ह्या भाज्या टाकते. भाज्या चांगल्या फ्राय करून घ्यायच्या तेलामध्ये. भाज्या बघा छान अशा फ्राय झालेल्या आहेत. आता लाल तिखट, हळद आणि मीठ टाकते. चवीप्रमाणे लाल तिखट टाकायचं, मीठ छानपैकी ह्याला हलवून घ्यायचं. भाज्या बघा चांगल्या परतल्यात. आता ही नाचणी टाकते. नाचणी टाकल्यावर चांगलं असं हलवून घ्यायचं. वजन कमी करण्यासाठी नाचणी खूप उपयुक्त आहे. खूप सारे कॅल्शियम असतात. लहान मुलंही आवडीने खातील, ज्यांना डायबिटीज आहे ते पण खाऊ शकतात. खूप छान अशी डाएट रेसिपी आहे ही. नाचणी पण बघा चांगली परतलेली आहे. शक्यतो तुम्ही सकाळच्या नाश्त्याला किंवा दुपारच्या जेवणामध्ये खाऊ शकता. आपल्या तब्येतीसाठी खूप छान असते नाचणी. आता याला चांगलं हलवून घेते. नाचणी चांगली मिक्स झालेली आहे बघा. नाचणी खाल्ल्यामुळं आपलं पोट गच्च राहतं, जास्त आपल्याला भूक लागत नाही. आता लो टू मीडियमवर छान याला शिजवून घेते. पाणी बघा थोडंसं कमी पडलेलं आहे, पाणी टाकते मी. चांगली अशी मऊ शिजवून घ्यायची. पाणी टाकल्यावर हे चांगलं असं हलवून घ्यायचं. तुम्ही कुकरमध्येही करू शकता. तर झाकण ठेवायचं आणि पुन्हा याला चांगलं असं शिजवून घ्यायचं. आता गॅस स्लो करायचा. शक्यतो कुकरमध्येच करा आणि जर टोपामध्ये करायची असेल तर चांगली भिजत घालून मग त्याची खिचडी बनवायची. चांगली भिजली पाहिजे नाचणी. हे बघा छान अशी खिचडी झालेली आहे. वरून तुम्ही तूप हे टाकू शकता.
हे बघा, मस्त मध्ये झालेली आहे. आता कोथिंबीर टाकते. स्लो गॅसवर चांगली शिजवून घ्यायची, म्हणजे लहान मुलंही खातील आणि वयोवृद्ध माणसं पण खातील. हे बघा, तयार झालेली आहे नाचणीची खिचडी. चवीला पण खूप छान झालेली आहे. नाचणी कशी चवीला जरा सपक असते, मसाले टाकल्यामुळं, मीठ मसाला भाज्या वगैरे टाकल्यामुळं चवीला छान लागते. तर कशी वाटली माझी रेसिपी हे नक्कीच मला कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Okay, bye.